CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पिंजारी नदाफ मंसुरी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न करू, मोईज सेठ करखेलीकर. धर्माबाद शहरात प्रथमच नुकताच ओबीसी समाजातील जमियतुल मंसुरी पिंजारी मंसुरी नदाफ समाजाचा तालुका मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यासाठी शेकडोच्या संख्येमध्ये समाज बांधव उपस्थित होते. सदरील मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी धर्माबाद शहरातील मुस्लिम समाजाचे सर्वेसर्वा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती मोईज सेठ करखेलीकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून संघटनेचे जिल्हाध्यक्ष निहाल अहमद मंसुरी, धर्माबाद शिक्षण संस्थेचे सहसचिव तथा माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांचे विश्वासू वर्णी नागभूषणजी गंगणा, युवा नेते शंकरण्णा बोलमवाड, जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर जैनुद्दीन साहब, शेख युसुफ साहब, रजिस्टर निबंधक कोल्हापूर ॲडव्होकेट जफर पिंजारी, माजी नगरसेवक राजू सुरकुटवार, ताहेर पठाण, धर्माबाद नगर परिषदेचे माजी बांधकाम सभापती शेख शादुल मौलाना प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना मोहित सेठ करखेलीकर यांनी जमियतुल मंसुरी पिंजारी नदाफ समाज संघटनेच्या आर्थिक, सामाजिक व शैक्षणिक उन्नतीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करू, तसेच धर्माबाद तालुक्यातील समाज बांधवांनी एकजुटीने राहून आपला विकास करून घ्यावा असे आवाहन केले. आपल्या पाल्याच्या शैक्षणिक उन्नतीसाठी कोणत्याही प्रकारची गरज भासल्यास माझी मदत करण्याची तयारी असल्याचे या ठिकाणी जाहीर केले. मुख्य अतिथी म्हणून बोलताना संघटनेचे जिल्हाध्यक्ष निहाल अहमद मंसुरी यांनी आपल्याला कोणत्याही प्रकारे आरक्षणासाठी लढावे लागत नसून आपण जन्मतःच ओबीसी समाजामध्ये मोडत असल्यामुळे शासनाने आणलेल्या सर्व योजनांचा आपण पुरेपूर फायदा घ्यावा असे या ठिकाणी आवाहन केले. यासाठी संघटना म्हणून कोणत्याही प्रकारची कायदेशीर व मार्गदर्शन हवं असल्यास संघटना आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे या ठिकाणी सांगितले. संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर जैनुद्दीन साहेब यांनी पिंजारी मंसुरी नदाफ संघटनेचा पूर्व इतिहास या ठिकाणी समाज बांधवांसमोर सविस्तरपणे मांडणी केली आणि संघटनेसाठी वेळ देऊन संघटना मजबूत करण्याचं या ठिकाणी आवाहन केलं. या कार्यक्रमामध्ये पिंजारी मंसुरी नदाफ तालुका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी यामध्ये मुस्तफाभाई पोलीस भोकर, चांदभाई पिंजारी ताजनगर, बशीर पिंजारी राजुरा, गौसभाई पिंजारी रामतीर्थ, मैनुद्दीन वन्नाली, डॉक्टर सैलानी वनाली वनाली, अहेमद पिंजारी बारुल, जमीरभाई पिंजारी अध्यक्ष देगलूर, जावेद सर पिंजारी देगलूर, मेहबूब सर पिंजारी करडखेड, यासीन पिंजारी अर्धापूर, अमजदभाई उपाध्यक्ष देगलूर, इस्माईल पिंजारी पत्रकार हदगाव, फारुखभाई पिंजारी पत्रकार हदगाव, लालमत पिंजारी केरूर, सलीमभाई कव्वाल कार्ला बुद्रुक. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धर्माबाद तालुका व शहरातील संघटनेच्या ज्येष्ठ व तरुण पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.